कुठून गं?
नाही तर आपल्याकडे कोरडी आहे.
कुठून घेऊन येते?
कोरडी आहे माझ्याकडे रगत, चला.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज रविवार आहे, 29 तारीख. सकाळी सकाळी पेपर घ्यायला गेलो, मूड झाला मस्तपैकी मटण घेऊन आलो आहे. तर आपण बघणार आहोत आज गावरान मटणाची घरगुती रेसिपी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. हा छोटासा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आपली भाजी कशी झाली ते पण सांगा. येता येता खानदेशी मटण मसाला घेऊन आलो आहे. अद्रक लसूणची पेस्ट आणली आहे आणि मिसेसनी हे सगळं चॉपिंग करून दिलं आहे मला. इकडे हळद आहे, काळा मसाला, लाल मसाला, मीठ. आणि इकडे आपलं जवळपास 200 रुपयाचं मटण आणलेलं आहे आपण. 160 रुपयाचं पावशेर होतं. भाऊला म्हटलं राऊंड फिगर 200 रुपयाचं करून टाक. तर चला आपण रेसिपी बघूया आता. तर मित्रांनो, बाहेर JCBचं काम चालू आहे, अंतर्गत गटार योजनेचं. तर JCBचा थोडासा त्रास होईल. आता आपण हे आपलं मटण मस्तपैकी मॅरिनेट करून घेऊ. काही चाप आणलेले आहेत, कलेजी आहे आणि बाकीचे पीस आणलेले आहे निवडून निवडून. तर आपण त्याच्यामध्ये आता थोडीशी हळद टाकून घेऊ, जवळपास अर्धासा चमचा. त्यानंतर आपण टाकून घेऊया अर्धा किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त मीठ टाकून घेऊया आणि याला मस्त आता चोळून चोळून आपण एकजीव करून घेऊ. रविवार आहे, दोन्ही मुलांना सुट्टी आहे, आज मस्त मटण खाऊया. सकाळी सकाळी फ्रेश बोकडा कापलेला होता. तर आपण मटणाला हळद आणि मीठ लावून 15 मिनटं बाजूला ठेवूया. आता प्रीती म्हणजे माझी मिसेस मला ही डाळ्या, हे तेजपत्ता, खोबरं, कांदा, दालचिनी, लसूण हे सगळं मस्त भाजून देईल आणि त्याचा मसाला करून देईल. तर चला आपण आता भाजायला घेऊयात. कढईमध्ये आपण एक चमचाभर तेल घेऊ. आपल्याला मसाला भाजायचा आहे. पहिले घेऊयात कांदा. आपल्या आवडीनुसार कांदा घ्यायचा. कांदा मस्त खरपूस भाजून घ्यायचा. कांदा भाजत असताना हलवत राहायचं त्याला मस्तपैकी. मटणासोबत आपल्याला चपाती खायची आहे आणि इकडे भात पण लावलेला आहे. चपाती, भात आणि मटण असा आजचा बेत आहे आपला. आता आपला कांदा बऱ्यापैकी लाल झालेला आहे, तो अजून लाल होईल. कांदा आपण बाहेर काढूनही घेऊ शकतो, पण आपली रेसिपी थोडीशी इन्स्टंट फास्ट आहे, त्याच्यामुळे आपण काय करू, आता बाकीचे जे डाळ्या आणि खोबरं ते आहे ते परत त्याच्यामध्ये वरतून टाकून घेऊया. तुम्ही कांदा बाजूला काढून घेऊ शकता, खोबरं भाजायचं, खोबरं काढून घ्यायचं, डाळ्या भाजायच्या, तर त्याच्यामध्ये खूप वेळ जातो आपला. थोडीशी आपली गावरान रेसिपी आहे. कांदा मस्त लाल होईल, खोबरं लाल होईल आणि नंतर मग आपण ते मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत.
आपला कांदा आणि खोबरं भाजलं गेलेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि जेवढी कढई गरम आहे ना त्याच्यावरती आपण तेजपत्ता, डाळ्या, कारण यांना काही खूप भाजण्याची गरज नाही राहत. लसूणच्या पाकळ्या टाकल्या आपण, ही दालचिनी टाकली, तेजपत्ता आणि डाळ्या. आता ही कढई गरम आहे, त्याच्यामध्ये आपण त्याला हलवून घेऊया. तर हे असं आपण गॅस इकडे बंद करून दिलेला आहे आपला. आणि आता हे कढई गरम आहे, त्याच्यामध्ये आपण हे हलवून घेऊयात. आपला हा मसाला झाला आहे भाजून. आता ही कढई करूया बाजूला आपण. रविवारचा बेत आहे आपला. आता हे आपलं मटण इथं मस्त आहे की मुरत आहे हळद आणि मिठामध्ये. हा आपला मसाला आहे. आपण आता पुढची प्रोसेस करून घेऊयात. पुढच्या प्रोसेससाठी आपल्याला लागणार आहे एक मोठं बाऊल. हा मोठा बाऊल आहे, याच्यामध्ये आपण आता मटण उकडायला टाकणार आहोत. आपण गॅस चालू करून घेऊयात. थोडंसं तेल टाकून घेऊ आपण. तेल गरम झालं का त्याच्यामध्ये आपण मटण टाकू आणि मटण मस्तपैकी हलवून घेऊया. त्याच्याने मटणाचा वास निघून जाईल आपल्या.
मोबाईल धरा.
हे असं केल्याने मटणाचा वास निघून जातो. त्याच्यामध्ये आपण हळद आणि मीठ टाकलेलं आहे, त्याची चव येईल. एक 5-7 मिनटं आपण मटण याच्यावरती फ्राय करून घेऊयात. थोडं अजून तेल टाकू आपण. तुम्ही हवा असेल तर याच्यामध्ये तेजपत्ता वगैरे टाकू शकता, इलायची टाकू शकता, त्याच्याने फ्लेवर येतो. एक मिनिटभर झाकून ठेवू आपण. आपलं मटणमध्ये उकडतं आहे, ते खाली लागू नये म्हणून आपण काय करायचं, याच्यावरती पाणी भरून ठेवायचं. हेच पाणी आपल्याला रस्स्यासाठी लागणार आहे. जवळपास 2-1 ग्लास पाणी ठेवून द्यायचं आपण. तर मित्रांनो, हे आहे आपलं खोबऱ्याचं कांद्याचं वाटण. ते आता आपण कढईमध्ये भाजून घेऊयात आणि मग आपलं हे शिजलेलं मटण, आळणी मटण त्याच्यामध्ये ट्रान्सफर करू. चला बघूया आता. वाटण आपल्याला भाजण्यासाठी टाकूया तेल. मिक्सरच्या भांड्यातून वाटण काढून घेतलं आहे, त्याला मस्तपैकी आता आपण परतून घेऊया, भाजून घेऊया. चल रे मेरे लाल. त्याला हलवत राहायचं, खाली लागलं नाही पाहिजे.
फिर डालेंगे थोड़ा सा तेल. तेल बड़ा महंगा हो गया है, 135 रुपये की एक थैली आ रही है. मिक्सरच्या भांड्यामधला मसाला टाकून घेऊ मस्तपैकी. हा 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 हा, खुशबू तो लाजवाब आ रही है. ते तेल टाकूया, त्याच्याने मस्त तरी येईल. आता आता मसाला भाजला आहे, त्याच्यानंतर आपल्याला काळा मसाला टाकायचा आहे, खानदेशी मसाला टाकायचा आहे, अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. आपली रेसिपी थोडीशी वेगळी आहे, हटके आहे. जेव्हा हे कालवण तयार होईल तेव्हा तुम्ही बघा किती भारी लागेल ते. आता काय करू आपण, लगभग एक चम्मच आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊ. ही झाली एक चम्मच, अंदाजे टाकायची, टेस्ट वाढते. खूप मोजून मापून टाकलं का मग ते मजा नाही येत. ते झाली अद्रक लसूणची पेस्ट. याला मधून मधून हलवत राहायचं, खाली लागत राहतो तो. या भाजीला भरपूर गॅस आणि भरपूर तेल आणि भरपूर मटेरियल लागतं. आणि त्याला तेजपत्ता. तर मित्रांनो, आपण टाकूया आता काळा मसाला. मस्त एक चम्मच भरून काळा मसाला टाकायचा. त्याच्यानंतर भाजीला कलर येण्यासाठी असा अर्धासा चमचा मस्त लाल मसाला टाकायचा. आधी आपण हळद टाकली, थोडीशी हळद टाकायची, तिचा अपमान नको व्हायला म्हणून. पुन्हा हे मस्त मिक्स करून घ्यायचं. ये देखो कसा मस्त लाले लाल झालेला आहे. प्रतीक भैया, तोंडाला पाणी आलं का? ओके. आमचा प्रतीक भैया खातो कमी आणि तो इमॅजिन जास्त करतो. ओके, अब काटेंगे खानदेशी लाल मसाला आणि मस्तपैकी असा अंदाजे अंदाजे खानदेशी मसाला टाकून घ्यायचा. बस झाला. याला घेऊ आता मस्त मिक्स करून आपण. सब कमाल मसालों की होती है. आता छान आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये घेऊया आपलं मस्त उकडलेलं मटण. तुम्ही बघू शकता आळणी किती सुंदर झालेलं आहे, त्याच्यावर बी छोटीशी तरी आलेली आहे. आता हॉटेल स्टाईलमध्ये आपण करू. हॉटेलवाले कसं करतात, असं घेतात. पुन्हा थोडे मटणचे पीस टाकूयात. मटणाच्या पीसला तो मसाला लागला पाहिजे. ह्याच्यातला काही आळणी आपण पोरांना काढून ठेवूया प्यायला. सूप, एक एक ग्लास सूप त्यांना पाजून देऊया.
तर जवळपास आपली मटणाची भाजी इकडे तयार झाली आहे. हे मटणाचं कालवण आपण मॅरिनेशन करताना मीठ टाकलेलं होतं, तर आपण नंतर आता जेव्हा भाजी उकळेल, आपलं कालवण तयार होईल, तेव्हा एकदा टेस्ट करू आणि मग गरज पडली तर वरतून मीठ टाकू. आता मीठ टाकणं म्हणजे खारट वगैरे झालं तर मग प्रॉब्लेम होऊ शकतो. आता छानपैकी याला आपण झाकून ठेवूया. जवळपास एक 15-20 मिनटं आरामात उकळून देऊ कमी आचेवरती आणि मग टेस्ट करूया. बघू शकता तुम्ही इकडे असा पातळ पातळ रस्सा चुरून खायला मस्त मजा येते. असं वाटलं आपल्याला की जास्त पातळ आहे तर बाजरीचं पीठ भाजून आपण टाकू शकतो किंवा डाळ्या भाजून त्या ग्राइंड करून टाकू शकतो, जशी आपली आवड असेल तसं. तर चला आता झाकून ठेवूया आपण. बाहेर काम चालू आहे, अंतर्गत गटार बघू शकता तुम्ही. आता या कामामध्ये आपल्या व्हिडिओला थोडंसं अडचण येऊ शकते, आवाजाची थोडी सहन करून घ्या. मित्रांनो, जवळपास 12:15 वाजलेले आहेत. सकाळी 10 वाजता आपण काम चालू केलं होतं आपलं. आपण भाजी बनवून आणि गावात गेलो होतो, थोडं आपलं काम होतं ते काम करून आलो. आता जेवायला बसायचं आहे. आपल्याला सोबत आहेत पापड आणि इकडे आहे कांदा आणि लिंबू. तर चला आपण जेवण करू, भाजी कशी झाली बघू. तुम्ही पण नक्की रेसिपी ट्राय करा. सुगंध खूप छान येतोय. खूप कमी मसाले वापरले आपण, लहान मुले आहेत आपल्याला खायला, त्यांना त्रास नको व्हायला. खूप जास्त मसाले वापरले तर जळजळ होते, त्रास होतो. आपण एकदम घरगुती मसाल्यामध्ये तुम्ही रेसिपीत बघितलं असेल, घरगुती मसाल्यामध्ये आपण हे मटणाचं कालवण बनवलं आहे. धर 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 धर. मित्रांनो, आता आपण जेवायला बसतोय. इकडे पीस घेऊयात, इकडे थोडीशी पहिले तरी घेऊ, सगळी तरी मीच घेऊन टाकतो. असं थोडंसं हलवून घेऊ मस्तपैकी. हा घेऊयात रस्सा, त्याच्यानंतर आपण घेऊयात चपाती पोळी जे तुम्ही म्हणत असाल ते. नंतर पापड आहे आपल्याकडे, एक निंबू घेऊयात, कांदे घेऊयात मस्तपैकी आणि हा पापड. आता मी तुम्हाला खाऊन दाखवतो कशी झाली भाजी. तर चला या जेवायला, पोटभर जेवतो. आज संडे आहे, दुपारी मस्त आराम करतो, नाही तर प्रतीकला घेऊन पोहायला जातो. तर मित्रांनो, आपण मटण खाऊन बघूयात.
मस्त शिजलं आहे. थोडासा कांदा खाऊ. तर रश्श्याची काय चव आहे ती बघूया. मस्त एकदम बढिया आहे, खूप छान आहे. आता पोटभर जेवण करू. तुम्हाला व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा.